धंद्याला काय नाट लागली, गिरायकच नाही. महिना झाला गिरायक पाहतो, गिरायकच नाही. रोजची अवस्था जरा बिकट होऊन गेली. गिरायकच नाही तर खर्च कोणी कोण करायचा? का कोणी काही केले माया लॉजला काही टाणं टोणं? त्या दिवशी बाबा गेलो तर बाबांना मसले मध्ये उतरून, पर काय गिरायकच नाही. बघू आता, आजच्या उद्या दिवस नाही जाता ना, मी जातो कुठंतरी गावंडे जाता, कारण त्याला विलाज नाही आता. लॉजची परिस्थिती तशी होऊन गेली. जर गिरायक असलं फिरतं चल ना तर मी मस्त सलाब टाकला असता. लय लय गिरायक पहिले असं बाहेर काढले जोडपं का असं याचं असं बाहेर जोडपं काढलं का असं याचं सारखी लवकर लागली होती. पण आता एकही गिरायक नाही, मी काहीतरी केलेच माझ्या लॉजला. जातो त्या तिकडं त्या साताऱ्याचा एक बाबा आहे ना, तिची गाडी घेतो, लॉजला गिरायकच ओढीतो आता. बरं ठीक आहे, चला तर करतो साफसफाई व्यवस्थित.
चल, चल.
आलं का असं कोणी?
हे इथंच आहे बरं का लॉज.
राम राम.
राम राम.
शिरपतराव है क्या आप?
हो हो.
अच्छा अच्छा, ये रूम चाहिए था मेरे को.
रूम.
तुला मराठी बोलते तुम्ही?
मला येतील.
याला याला.
हे यांना नाही येत.
कुठली?
ही बाहेरचे.
अच्छा.
हा.
तू घेऊन आला का?
हा, मी घेऊन आलो.
सामान चांगला नाही.
हा, मग कसं आहे?
ये मेरे को है ना बस स्टॉप नहीं है, सॉरी, रेलवे स्टेशन पे मिला है. तो इधर मैं अभी इधर रहने वाला है.
ते जवळजवळ इथे 15-20 दिवस राहणार आहे.
हा ना, आपला रूम आहे ना खाली.
पाखरू कसं आहे पण?
हा करू.
हा.
दे का जमिनी?
हा, ते बघा तुम्ही. आता तुमचा रूम द्यायचा आहे म्हणल्यावर मी काय बोलायचं? हा?
जमून देतात त्याला काय.
पण तेवढं लक्षात ठेवा.
भाडं कमी केलं.
भाडं कमी करा नाही तर काय करा, मला काय घेणं देणं आपलं.
विचार विचार ना.
हा, मी विचारायचं का?
हं?
म्हणजे हो द्या माझाच इथं सत्यानाश. नारळ फोडल्या का फोडल बाबा मला इथं.
तुम्हाला किती दिवस राहायचे?
कितने दिन रुकने का ऐसा बोल रहे?
हाँ, कितना दिन रुकने का ऐसा?
हाँ.
15-20 दिन रुकना है.
येळ आलं तर जमलं तर काय मग इथंच म्हणा.
पोर हो श्रीड.
मग काय आहे तेव्हा? हा? आहे ना.
त्यांना म्हणा रूम चांगला आहे.
हा.
पण मग भाडं बिडं काही द्यायचं नाही आपलं, तुला माहिती आहे, 2000 भरवं चालू.
हाँ, बोलतो मी. वो क्या बोल रहे मालूम है क्या?
हाँ.
रूम अच्छा है, रूम में सब सुविधा है, पानी, संडास, बाथरूम, लाइट.
नाही, हा काय बाय.
अपना कशाला इज्जत घालवतो.
हा, हा, बरं सांग.
हाँ हाँ खा, पर किराया उसका है ना 24 घंटे का 2000 रुपये.
24 घंटे का 2000?
2000.
15 दिन का 30,000 रुपया. नहीं पड़ेगा भाई.
नाही ना परवडायचं होते.
500 कमी द्या म्हणा.
1500.
आता बोल.
ही जर असती ना, हिला हजार दिला असतो इथं.
मग दे ना. ते तर काय थोडी खोलीवर राहणार रे. रात्रीचं जख मारा येईल, दिवसभर जाईल ते बाहेर.
1500 रुपये बोलतो.
नहीं जी, इतना.
विचारून घे बरं म्हणा, दोघं.
कितना देने वाला है फिर?
600 रुपये देगा मैं.
600 रुपये म्हणतोय.
कसं काय परवडत 600?
अरे, पाखराकडे बघ जरा. आईला गावात पाखरू नाही असं तू काय असं करतोय?
पाखरू तर पटलं नाही मला.
हं, पाखरू पटलाय ना?
आपको जैसा सही लगे वैसा.
केलं काय याला द्यायची नाही ती नाईटीत मस्तपैकी द्यायचं सिगरेट टाकून. तुला एवढं कसं कळलं नाही?
हिला तर मीच मारली मग.
हा, मग वर टांगा गोडा फरर. हा, हाँ.
सिगरेट बोल रहा है ना? हाँ, सिगरेट वगैरह कुछ नहीं लगता.
नाही. नाही, सिगरेट बिगरेट पिणार नाही. हे बघ, इतकं येडं गबाळ आहे ती.
बरं, मी काय म्हणतो, 700 म्हणते ना ती.
हा, 600.
700 करा मग, 700 करा.
700 रुपये दे दे भाई.
700 रुपया?
हा.
हाँ, ठीक.
जा दे.
आणि माझ्या लॉजचे नियम वेगळे.
हा, सांग सांग बाबा. उसका लॉज का है ना, रूल अलग है.
अच्छा.
हा हा, सांग सांग काय रूल.
आगाला बाहेर जायला लागेल.
अरे, आता ही सांगतो का इथं? एक तर रूम थांबणार नाही.
नाही, आहे परिस्थिती सांगा ना, आंघोळीला.
लेकिन 700 रुपये किराया ठीक है, फिर टॉयलेट को है ना बाहर जाना पड़ेगा.
नहीं.
अरे, लेडीज आहे राव, त्याला जाऊ दे की. त्याला त्यो जाईल तिकडे.
नाही.
तो उघड्या जाऊन बसवते, पण लेडीजला कुठं बसवतो?
नहीं जाएगा भाई.
हा.
मग एक काम करा म्हणा, इथं करा बा पिशा बा.
अरे, लॉज आहे लॉज, इज्जत घालवतो का? हा, इथं मला इथं राहायला लागेल बरं का. त्या पिशव्या बाहेर पार्सल फेकायला मला इथं राहायला लागेल.
क्या बोल रहा है भाई, क्या बोल-
नहीं है, टॉयलेट है, टॉयलेट में जाने का वो.
अच्छा.
मजा कर रहा है, मजा.
मजाक कर रहा है, अच्छा.
हा, मजा कर.
आंघोळीला नदीला जायचं बा.
घबरे. अरे को बाबा, असं करायला लागला, ओळखीच आहे म्हणून घेऊन आलोय बरं काय, आणि तो असं करतोय.
आणि त्यांना म्हणा त्यांना म्हणा, तुम्ही जर मध्ये जर गेले
हे वो वैसा ही झूठ बोल रहा है, मजाक कर रहा है.
हंसे तो मैं
तर रूम काय लावला जाणार नाही, रूम मोकळाच राहील.
हा का? दरवाजा आहे ना लॉजला, दरवाजा आहे ना?
दरवाजा मोकळाच राहील मग.
हा, मग त्यांचं ते घेतील ना लावून.
नाही नाही, पण मला उघडा ठेवावं लागतं.
हे इथं आलेलं गिऱ्हाईक इथनं जाईल बरं का माग तुझ्या अशा बोलण्यानं. हा.
मला कुठं बाहेर राहायची सोय नाही ना, मग मी त्यांना मध्ये झोपत जाईल.
क्या है भाई?
आता तो
मी त्यांना विचारून घे, त्यांना समज.
क्या रूम क्या बोल रहा है?
मला झोपत
वो आता आता थांब ना, त्याने काय विचारलं त्याला उत्तर सांगू दे, माझं डोकं चालायचं बद्दल चाल. वो रूल एक और है, दूसरा जो लॉज है ना, उसके रूम का दरवाजा कटकट करने का नहीं, अपने रूम में जाने का, ऐसा बोल रहे.
अरे नहीं यार, हम लोग क्या आजकल रह रहे क्या?
हा, कळलं का?
हम कंटिन्यू आते हैं ना इधर.
किती झाकायचं तुझं सगळ्या चुका बाबा मी.
बरं, मग त्यांना
वो पहले ना मैं उधर बाबूराव के लॉज में गया था.
हा, त्यांना मध्ये मी झोपलो चालू ना तिघांनी दोघांमध्ये.
तू रूम तरी त्यांना ताब्यात दे, तुझं तू नंतर बघ. ते पाखरू तुला पटलं ना तर जा ना दोघांच्या मध्ये काय तिलाच घेऊन बस.
नाही, विचारून घ्या ना बाबा म्हणा.
हा.
तिसरं झोपलं.
विचार म्हणजे आईला इथं झाडू पहिलेच माझ्या मागे आहे.
अरे, तिथे एकच खाटे, झोपायला जागा नाही ना, तिघ जण झोपू जाऊ खाटो.
एक ही पलंग है, दो जने सो जाएंगे ना, एक ही पलंग है.
क्या है कि है?
एक ही पलंग, पलंग.
कॉट बोल रहे हो, कॉट.
कॉट, हाँ.
बेड.
Bed, bed.
ऐसा बोलो ना.
हाँ, एक ही है.
अच्छा, कोई दिक्कत नहीं, कोई दिक्कत नहीं, कर लेंगे एडजस्टमेंट.
हाँ.
कॅमेरा लावायचं का बंद करायचं?
तू मला मार चारायला
कैमरा का क्या, कैमरा क्या बात कर रहा है?
बाहर सीसीटीवी बिठाया है, ऐसा बोल रहा है कैमरा.
अच्छा, हाँ, बाहर, अंदर नहीं है ना?
नहीं, अंदर नहीं.
ओके, कोई दिक्कत नहीं.
त्यांचा का पिक्चर बघायचा आहे का काय तुला ए?
अरे, त्यांचा कार्यक्रम चालू झाला आपला, सगळं बाहेर जा.
पिक्चर, हाँ, पिक्चर पिक्चर बोल रहा ना? पिक्चर देखने के लिए टीवी है ना अंदर?
हाँ, पिक्चर. हा हा हाय हाय हा.
कोई दिक्कत
आईला काय कर नाही बाबा शिरपतराव.
टीव्ही आहे पण म्हणा बंद पडेल, उंदरांनी वायरी खाली माझ्या.
हा का?
देवाला गोष्टी याला रातभर झोपून जाणार नाही.
अरे, तुझा लॉज आहे का तू आपला म्हशीचा गोटा देतोय त्यांना तू?
नाही नाही, लॉज आहे ना.
आणि मग?
तर ते कसं आहे माहिती आहे का, त्याचा वापर कमी चालला.
हा का?
कुणी लपडावालीच आहे ना.
तुला त्यांना द्यायचं आहे ना लॉज का जाऊ दे तिकडे दुसरीकडे? त्या बाबुरावचा लॉज दाखवलाय, ते पण पटला नाही त्यांना, आहे ना? बाबुराव का लॉज दिखाया था मैंने.
बरं, आधार कार्ड आहे
बाबूराव की उधर है ना?
हे आधार कार्ड है ना दोनों का?
हाँ?
आधार कार्ड.
आधार कार्ड.
हाँ, है, है.
मोबाइल में.
मोबाईल मध्ये आहे.
मोबाइल में.
तुझ्या मोबाईलला व्हॉट्सअपला पाठवायला लावतो मी.
किती चान्स आहे एखादा.
अरे, तू बघ ना, ए बाबा, सगळं माझ्यावरच काय टिपूर्ण, मी जाऊ का?
एक दिवस रोज तुला देतो ना.
नाही, मला नकोच, रोज पण नको आणि काहीच नको. नाहीतर बघ, मी आता आहे ना ते नामदेव घोटाळ्याकडे घेऊन जाईन बरं का मग.
बरं, मी काय तो खायची काय अवस्था त्यांची?
हा, खाने पिने का क्या है?
नहीं, हम बाहर से खा के आएंगे.
ते बाहेर घेऊन येतील.
नाही, जेवणाची सोय करू ना आपण.
नहीं तो खाने का होगा तो ये भी बना के देंगे इधर.
नहीं, हमारा वो प्योर वेजिटेरियन वाला है ना.
गाजराची रताळाची भाजी राहते इथं, लय आवडी ना खाई लाल लाल भाजी.
हा का?
गाजर, गाजर का हलवा.
हा हा.
अच्छा, वो उधर हमारा है ना वेज का, प्योर वेज का होटल है.
ते प्युअर शाकाहारी खाणार आहे.
वहीं पे खाता है हम लोग.
तुला काय करायचं? ते रूमचं भाडं घे, हा विषय सोड की ते रताळ नाही तर ते गाजर खाऊ, नाही तर तिकडे मुळा खाऊ. ते बाहेर जाऊ.
चलो ना, रूम
बरं, मी काय म्हणतो, हे रात्रीतून किती खेळ करणार आहे?
हा, मी कशाला खेळ करणार आहे?
ते ते
हा, ते 20 दिवस थांबणार आहेत ना.
रात्रीतून किती खेळ करणार आहे?
ती एक काम कर, तू आहे ना गपचूप दरवाजाला होल मार आणि त्यातनं बघत बस.
नाही नाही
मला कशाला विचारतो? आता मी विचारू का ही गोष्टी?
त्यांना म्हणा खेळ करताना हळूच करीत जा.
तू एक काम कर ना, त्याच्यापेक्षा मोबाईलला कानाला हेडफोन घालून गप बस ना तू.
अरे भाऊ, असं एक जोड पाहिलं की मला खाट मोडून टाकलं हलून हलून.
ती भरून घेऊ तुटला तर त्याच्याकडून आपण.
हा.
हा, भरून घेऊ. ते मोडू दे, मोडला ना तर आपण नवीन घेऊ हा.
ए भाई. वक्त हो रहा है, क्या करना है?
काय करतोय? रूम दाखव त्यांना.
नाही, रूम दाखवतो, पण कार्यक्रम हळूच करा म्हणा.
हा, ते करतील बाबा, तू रूम दाखव जा.
रूम दाखव. रूम दिखाओ, चलो.
हा, जा.
पण लय आलोय तुम्ही हा?
अरे जा ना बाबा, ए, जा ना, रूम दाखव ना. आता तुला एक बाबा काय धंद्याची काळजी नाही, जा.
अरे, मी करतो कार्यक्रम बरोबर.
हा, जा.
काय?
बस खाली.
बस काय?
खाली बस.
मला काय मी रूमचा.
खाली बस ना, एक दिल ठाक्यातून खाली बस, बस खाली.
हा.
अरे लाज वाटू दे लाज, हरामखोरांनो. हा, म्हणजे परप्रांतीय कोणी आलं भाषिकाल ए, इकडे उभा राह रे सोंड्या, ए
तुला तर मराठी भाषा येत नव्हती.
ना हे काय काय
वांग्या, इकडे उभा राह. का रे हरामखोरांनो, परप्रांतीय कोणी आलं, ती हिंदी भाषा बोललं, त्याला मराठी तुमची समजत नाही म्हणून तुम्ही त्याच्या काही बी बोलता काय त्याला? अरे लाजा कुठं ठेवले तुम्ही लाजा?
कळलं का आता?
ह्या तुमच्या वागण्यापायी मराठी माणसाचे धंदे चालू नाही राहिले. गोड बोलायची का, तोंडात साखर आणि डोक्यावर बर्फ ठेवायचा.
काय नाही.
आता काढ. तुला चांगलं दाबत होतं मी, तुला ऐकू येत नव्हतं.
हा?
नको मला काय.
खरे हा?
हा.
तू त्याला बोलू लागतो काय? हा, चाट आहे वाटतं तू.
नाही नाही, तुम्हाला रूम दाखवत होतो मी.
मग रूम दाखवत होता म्हणजे तुला तुला काही लेडीजची रिस्पेक्ट करता येत नाही का?
अरे बरोबर आहे तू. अरे तू त्या दिवशी बघून चाटीत होता ना, बरोबर तो नाव चाटीत तुझं सगळं गावाना.
हरामखोर.
हं, आणि तुझं चांगलंही धंदा चाललेत.
आणि मी काय म्हणतो, धंदा जर करायचा असला तर जिभेत साखर आणि डोक्यावर बर्फ ठेवून करा. आणि प्रत्येक कोणती स्त्री असो तिची इज्जत करा, तर तुमचे धंदे चालतील, नाही तर तुम्हाला कुत्रं बी उंगायचं नाही. लक्षात घे. ही माझी बायको आहे, ही बिहारी आहे, तरी पण तिला मराठी शिकली ती आता.
सॉरी बघ.
हा, सॉरी नाही.
तुम्ही इतक्या वेळेच काय बोलत होते ना, ते सगळं कळत होतं मला.
हा, तिला बी शिकवेल मी.
चुकलं, एवढं पुढं नाही चुकणार.
हा, ठीक आहे, इथून पुढे नाही चुकणार तर ठीक आहे.
शाळेला जाऊ दे, जख मारले. हा बा, मी माझी चुकी झाली बरं का.
गंगाराम, दुसरा लॉज दाखव, चल.
हा.
चहा घेतला असता ना.
तुझ्या हा? अरे जायला तुझा चहा.
आम्हाला काहीच नको.
काहीच नको, चल.
हायला, जाऊ दे, एखाद्या गरीबाच्या लॉजवर नेल्याला ते परवडल.
पहिले ना, पहिले वागायला शिक.
राहून दे ना आता, काय अडचण नाही.
आता कशाला गरज आहे?
अरे मी राहिलो होतो लॉजवर.
जायला तुला चांगला दाबतोय दाबतोय तरी तू अजूनच बोलतोय.
चल गंगाराम, तो दुसरा दाखव.
चल आपलं.
तुला काही कमिशन भेटतं का?
अरे चांगलं गिऱ्हाईक आलं तर मावाला तोंड धड नाही.
हा, नाही नाही, कमिशन वगैरे काय नाही. एक तुम्ही आलाय म्हणून मी आलो.
माझ्या तोंडानं चव घातली जिकडे तिकडे. खायला गेलो तिकडे चव घातली. लॉज गिऱ्हाईक आलं का तिकडे माझ्या तोंडात चव घातली. आता आहे ना, मी तोंडाला मुसका लावून घेतो, नाही तर डायरेक्ट सुना टाची घालून घेतो.